नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तुरीचे बाजारभाव कसे राहिले, सध्या कुठल्या जिल्ह्या तालुक्यामध्ये तुरीला काय बाजारभाव मिळाला, संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे भोकर. या ठिकाणी काल उशिरापर्यंत तुरीची आवक आलेली होती वीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार पाचशे नव्वद रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होते सहा हजार सहाशे नव्वद, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे नव्वद रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली होती तुरीची एकवीसशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंचवीस. त्यानंतर मानवत जिल्हा परभणी एकोणपन्नास क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर निघालेले होते सहा हजार नऊशे एकसष्ट रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास. त्यानंतर मुदखेड दहा क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले तुरीचे सहा हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर. आवक आलेली होती दोनशे एकाहत्तर क्विंटल तुरीची. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे सत्तावीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे दहा रुपये. त्यानंतर बाजार समिती लातूर. आवक आलेली होती मित्रांनो जवळपास तीन हजार क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे एकवीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर जालना तूर लाल, आवक चारशे क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार तीनशे एकावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो अकोला. या ठिकाणी तुरीच्या बाजारभावात हलकीशी घट बघायला मिळालेली असून जास्तीत जास्त तूर बाजारभाव अकोला कृषी उत्पन्न या बाजार समितीमध्ये सात हजार चारशे रुपयापर्यंत, कमीत कमी दर होते सात हजार नव्वद रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे तीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती तूर लाल. आवक आलेली होती पाच हजार चारशे सत्तावीस क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे ऐंशी, तर जास्तीत जास्त दर सात हजार चारशे दहा रुपये. त्यानंतर बाजार समिती उत्तर महाराष्ट्रामधून धुळे सोळा क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर दोन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे. त्यानंतर बाजार समिती जळगाव. आवक आलेली होती लाल तुरीची अठ्ठावीस क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे ऐंशी रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती चिखली तूर लाल. आवक चांगली आहे मित्रांनो चारशे क्विंटलच्या जवळपास. कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती जिंतूर तूर लाल. आवक आलेली होती दोन क्विंटल. कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण तूर बाजारभाव सात हजार शंभर. त्यानंतर अंबड वडीगोद्री तूर लाल.
आवक आलेली होती तीन क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे गंगाखेड तूर लाल, कमीत कमी दर सात हजार, सर्वसाधारण दर सात हजार, तर जास्तीत जास्त दर सात हजार शंभर. त्यानंतर मेकर तीनशे पन्नास क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर सात हजार पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे राजुरा तूर लाल, आवक आलेली होती नव्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याण्णव रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुलगाव, जिल्हा आहे वर्धा, लाल तुरीची एकशे एकशे पंधरा क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर सहा हजार आठशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे साठ आणि सर्वसाधारण दर सात हजार पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सी दुधनी, आवक आलेली होती लाल तुरीची दोन हजार अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे तेवीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती किल्ले धारूर, आवक सात क्विंटल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार दोनशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे दहा, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अहमदपूर तूर लोकल, आवक आलेली होती एकशे एकाहत्तर क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे चौपन्न रुपये. त्यानंतर बाजार समिती जालना तूर पांढरी, आवक आलेली होती मित्रांनो पांढऱ्या तुरीची दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पंचवीस, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती घाटंजी, जिल्हा यवतमाळ तूर लोकल, आवक दोनशे क्विंटलच्या जवळपास, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार दोनशे, सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कर्जत, जिल्हा अहमदनगर तूर पांढरी तीनशे अकरा क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार तीनशे, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे. त्यानंतर पुढील बाजार समिती बीड तूर पांढरी, आवक छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे शहात्तर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार एकाहत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली होती शहाऐंशी क्विंटल पांढऱ्या तुरीची, कमीत कमी दर पाच हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार एकशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे त्र्याहत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती सोनपेठ एकोणतीस क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती मित्रांनो काल उशिरापर्यंत, सर्वसाधारण दर होते या ठिकाणी सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये, तर कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीचे बाजारभाव. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावात मित्रांनो स्थिरता बघायला मिळालेली असून काही ठिकाणी थोडेफार तुरीच्या बाजारभावात घट बघायला देखील मिळालेली असून पन्नास ते एकशे वीस रुपयापर्यंत तूर बाजारभावात काल घट बघायला मिळालेली आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.